श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला एका स्वामी भक्त ताईंच्या घरी या गुरुपौर्णिमेला घडलेला एक साक्षात्कार, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक सर्वात मोठा चमत्कार सांगणार आहे. भक्तांनो बघा, दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या गुरुवारी आपल्या सर्वांची आवडती, सगळ्याच स्वामी भक्तांची श्रद्धा असणारी गुरुपौर्णिमा. आपण सगळ्यांनीच या पौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा केली, उपासना केली. अगदी असंच एका स्वामी भक्त ताईंनी सुद्धा या पौर्णिमेला महाराजांची उपासना केली आणि त्या उपासनेने या ताईंच्या आयुष्यात कसा चमत्कार घडला ते ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ सुशीला पवार, मी साताऱ्यातून आहे. असंख्य वर्ष मी स्वामींच्या सेवेत आहे. गेली दहा वर्षात माझी शंभरहून अधिक गुरुचरित्र पारायणं झालेली आहेत, तर जवळपास हजारच्या आसपास माझी स्वामी सारामृत पारायणं ही झालेली आहेत. खूप मोठी स्वामी भक्त असं नाही, मात्र खूप जास्त स्वामी सेवा हे मी नक्कीच सांगेन, कारण असा एकही दिवस नाही की ज्या दिवशी मी स्वामी सेवा केली नाही. आता गुरुवारच्याच दिवशी गुरुपौर्णिमा आल्याने महिनाभर अगोदर माझ्या अनात माझ्या मनात, माझ्या अंगात स्वामी सेवेचा उत्साह हा भरभरून आला होता. मी महिनाभर अगोदरपासून सेवांची सुरुवात करत होते. गुरुचरित्र पारायण, स्वामी सारामृत पारायण आणि त्याचबरोबर दररोज एकशे आठ वेळा तारक मंत्राचं अनुष्ठानसुद्धा मी केलं होतं. जवळपास एकवीस दिवसांपासून माझ्या सेवा सुरू होत्या. प्रत्येक दिवस येत होता आणि तो सेवेतच जात होता. बघता बघता गुरुपौर्णिमा जवळ आली. गुरुपौर्णिमेला दोन दिवस राहिले असतील आणि त्या दिवशी मंगळवार होता. संध्याकाळी पारायणाला बसले असतानाच माझ्या पोटात दुखू लागलं. त्याच्यानंतर मला कळालं की माझा मासिक धर्म आलेला आहे. मी तसेच उठले, हातपाय धुतले आणि थोडीशी लांब झाले. मी स्वामींवरती प्रचंड रागावले. स्वामी, मी इतकी सेवा करत आहे, तुमच्यावरती विश्वास ठेवून आहे. माझ्या आयुष्यात मला काहीच नको आहे, फक्त मला तुमच्या सेवेचं भाग्य मिळावं एवढीच माझी इच्छा आहे. फक्त दोन दिवस राहिले आणि अशी अडचण आली. तुम्हाला माझी सेवा आवडत नाही का? असे मी स्वामींशी थोडेसे भांडले. माझ्या सासूलाही कळाले की माझा मासिक धर्म आलेला आहे. तो दिवस निघून गेला. त्या रात्री माझ्या स्वप्नात चक्क स्वामी आले आणि स्वामी मला म्हणाले, विटाळ, असं काहीच नसतं, ही गोष्ट आम्ही मानत नाही, तू उठ आणि सेवा कर. जेव्हा मी सकाळी माझं स्वप्न माझ्या सासूबाईंना सांगितलं तेव्हा त्या माझ्यावर हसू लागल्या, माझ्यावर रागावल्या, कारण त्या वारकरी संप्रदायातील आहेत. त्यामुळे त्या या गोष्टी खूप पाळायच्या. मासिक धर्मात पाच दिवस देवघराच्या आजूबाजूलाही जायचं नाही, शक्यतो कुठल्याही प्रकारच्या वस्तूंना स्पर्शही करायचा नाही, अशी त्यांची मनस्थिती. त्यामुळे त्यांनी मला देवांपासून लांब ठेवले. पण मी त्यांना म्हणाले की स्वामी या गोष्टी मानत नाहीत आणि त्यांना या गोष्टी चालतात. माझं अपूर्ण राहिलेलं पारायण मी पूर्ण करेन. पण त्यावरून आमच्या दोघीत वाद झाला आणि शेवटी मी सेवेपासून लांब राहिले. शेवटी गुरुवारचा दिवस उजाडला, ज्या दिवशी पौर्णिमा होती. सकाळपासून माझ्या तोंडात, माझ्या मनात श्री स्वामी समर्थ हा एकच शब्द, एकच मंत्र होता. या गुरुपौर्णिमेला मी बऱ्याच गोष्टींचा, सेवांचा संकल्प केला होता. मात्र त्या दिवशी असं लांब राहावं लागते म्हणून माझ्या डोळ्यात पाणीही होतं. पण नाईलाज होता. मनात स्वामींबद्दल आदर आणि प्रेम तेवढंच होतं. मी मनातून स्वामींचा जप करत होते. असेच दुपारचे साडेबारा वाजले असतील आणि त्याच वेळात माझ्या सासूबाई हे देवघराच्या समोर माळ जपायला बसतात.
माझ्या सासूबाई जसं त्या दिवशी देवघरात दिवाबत्ती करून माळ जपत होत्या, तेच एक जोराचा वारा आला. खरं तर माझ्या सासूबाईंना थोडा पित्ताचा आणि वाताचा त्रास आहे. थंड असं त्यांना काहीच जमत नाही, त्यामुळे शक्यतो आमचे फॅनसुद्धा बंद असतात आणि त्या दिवशी तर फॅन बंदच होते. त्यांनी मला आवाज दिला, तू फॅन लावलास का? मी म्हटले नाही. त्यानंतर त्या म्हणाल्या की जोरजोराने माझ्या अंगावर वारा आला. त्याच्यानंतर मी त्यांना म्हटले, एखाद्या खिडकीतून हवा आली असेल. पण मी जेव्हा बघितलं तेव्हा कुठलीही खिडकी ही ओपन नव्हती, कारण पावसामुळे सगळ्याच खिडक्या ह्या बंद होत्या. मग हवा कुठून आली? नंतर मीच विचार केला की यांना भास झाला असेल. मी माझ्या कामात होते, त्या पूजा करत होत्या आणि जवळपास पंधरा मिनटं त्यांच्या अंगावर हा वारा जोरजोराने येत होता. आता त्यांना बरीचशी थंडी लागू लागली, तरीही त्या माळ जपत होत्या. आणि त्या पंधरा मिनिटांनंतर एक भला मोठा चमत्कार झाला. चक्क जिथे स्वामींची मूर्ती होती, स्वामींचा फोटो होता, त्या फोटोतून आवाज येऊ लागला. खरं तर हे मी कोणाला सांगितलं असतं तर त्यावर कुणी विश्वासही ठेवला नसता, पण योगायोगाने त्या दिवशी देवघराच्या समोर माझ्या सासूबाई होत्या आणि त्यांनी मला जोरात आवाज दिला, काय चमत्कार झालाय, हे काय आहे, हे बघ, स्वामींच्या फोटोतून काहीतरी आवाज येत आहे. कधीही मासिक धर्मात मला देवघराच्या आजूबाजूलाही फिरकू न देणाऱ्या सासूबाईंनी चक्क मला तिथे बोलावलं. मी तिथे गेले तर स्वामींच्या फोटोतून स्पष्टपणे सुशीला सुशीला असा आवाज येत होता. माझं नाव सुशीला आणि चक्क स्वामी मला आवाज देत होते. हा खूप मोठा चमत्कार होता. हा थोडासा आवाज आम्ही मोबाईलमध्ये सुद्धा रेकॉर्ड केलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की ऐका. ताई म्हणतात, तुम्ही जर व्यवस्थित हा आवाज ऐकला तर त्यातून सुशी सुशी हा आवाज स्पष्ट जाणवतोय. आमचे फॅन बंद होते. घरात त्या दिवशी आमच्या दोघींशिवाय कुणीच नव्हते. मग हा आवाज कोण देते? आम्ही पुन्हा आजूबाजूला पाहिले, पण तो आवाज सतत त्या स्वामींच्या फोटोतून येत होता. संपूर्ण चार तास हा आवाज असाच होता.
शेवटी माझं ते स्वप्न मी पुन्हा सासूबाईंना सांगितलं आणि मग त्यांनी हा चमत्कार पाहिल्यावर मला सांगितले, जा डोक्यावरून पाणी घे, अंघोळ कर आणि इथे येऊन बस. मी तशीच देव अंघोळीला गेले, स्वच्छ कपडे घातले आणि स्वामींच्या समोर बसले. दोनही हात जोडले, डोळ्यात पाणी होते, कारण चक्क स्वामींनी मला तिथे बोलावले होते. माझी खूप इच्छा होती त्या दिवशी असंख्य गोष्टी करण्याची आणि शेवटी स्वामींनी माझी ती इच्छा पूर्ण केली. स्वतः मला आवाज दिला आणि त्या आवाजाने स्वामींनी माझ्याकडून पूजा घडवून घेतली. जशी मी पूजा केली, जसं मी स्वामींचं पारायण पूर्ण केलं, त्यानंतर हा आवाज पूर्णपणे थांबला. खरंच स्वामींचा काही चमत्कार असतो ना, खरंच ते म्हणतात ना, स्वामी लीला अघटित आहे, अगदी तसंच काही मी अनुभवलं. स्वप्नातही नव्हतं की इतका मोठा चमत्कार कधी आयुष्यात घडेल, स्वामी स्वतः कधी मला आवाज देतील. पण ही स्वामी कृपा खूप मोठी आहे आणि हा स्वामी चमत्कार माझ्या आयुष्यात कधीही न विसरणार आहे. जिथे सगळ्यांनी महिलांना विटाळ ठरवलं, मात्र तिथे या गुरुपौर्णिमेला स्वामींनी मी विटाळ असतानाही मला स्वतः बोलावलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.